Welcome back to my channel. आज आम्ही सोप्या पद्धतीने गवाराची भाजी तुम्हाला दाखवत आहोत कसं करणार आहे. तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे कूट, कारळाची चटणी, त्याच्यानंतर कोथिंबीर, एक टोमॅटो, त्याच्यानंतर आलं लसूणचं पेस्ट आणि हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा कूट. चला तर आपण आता स्टार्ट करूया याच्या रेसिपीसाठी. तर गवाराची जी भाजी करतोय आपण त्याला आपण असे एकदम बारीक तोडून घेतलेले आहेत आणि ऑलमोस्ट तीन ते चार वेळेस ह्याला वॉश करायचं. वॉश केल्यानंतर बाकीचे हे जे पदार्थ ज्या बाकीचे हे जे आपण कट केलेले आहेत किंवा किंवा आपण कूट वगैरे हे सगळे याच्यामध्ये मिक्स करायचं. तर त्यासाठी आपण घेतलेली आहे कढई. कढईमध्ये आपण ऑलमोस्ट दोन डावगे तेल घेतलेले आहे. तर आपण आता स्टार्ट करू. तर आता हे पाण्यातून आपण व्यवस्थित वॉश केलेलं आहे, धुतलेलं आहे आणि एका ह्याच्यात काढलेलं आहे आपण. आणि आता याच्यात वेगळी पद्धत अशी आहे की याला आपण जे आहे अगदी थोडंसं कमी लेवल गॅसवरती ह्याला फ्राय करून घेणार आहे. फ्राय करून घेतल्यानंतर बाकीची मी पुढची प्रोसेस सांगतो तुम्हाला. चला आता आपण याच्यात गवार टाकतोय आपण कढईमध्ये. तर फ्राय केल्याने काय होतं की ऑलमोस्ट जो आपला जो आतमध्ये कधी कधी जो एकदम शिजत नाही ना, तर व्यवस्थित त्याच्याने शिजलं जातं फ्राय केल्यानंतर. त्याच्यानंतर आपण त्याच्यानंतर थोडंसं पाणी पण ॲड करणार आहे जेव्हा भाजी बनायला स्टार्ट होईल तेव्हा. आत्ता फक्त फ्राय करतोय आम्ही याच्यामध्ये सध्या. व्यवस्थित थोडंसं तेल पूर्ण गवाराला लागलं पाहिजे. दुसरं जे असं आहे की याच्यात थोडंसं मीठ टाका आणि आणि फ्राय करून घ्या. आणि त्याच्यानंतर हे फ्राय केल्यानंतर काय होतं की याच्यातला जो कडूपणा आहे तो निघून जातो जास्त आणि प्लस टेस्टही खूप छान येते. मीठ जसं मी आत्ता सांगितलं, व्यवस्थित फ्राय करून घेतलं तर एकदम छान कडूपणा आणि बाकीचं जे टेस्ट आहे ते एकदम छान येते त्याच्याने. त्याच्यामुळे आपण मीठ टाकलेलं आहे थोडंसं. ऑलमोस्ट छान फ्राय झालेलं आहे. आपण आता हे फ्राय केलेलं गवार आहे आपण एका प्लेटमध्ये काढून घेतोय. तर आता आपण एक भांडा घेतलेला आहे. भांड्यामध्ये ऑलमोस्ट एक ग्लास कोमट पाणी आपण याला करतोय गरम. कोमट, अगदी कोमट करायचं, जास्त गरम करायचं नाही आहे. तर आता त्याच्यानंतर आपण ॲड टाकतोय तेल, ऑलमोस्ट एक ते दीड डावगं तेल टाकतोय भाजीसाठी. तर जे तेल आहे ऑलमोस्ट छान गरम झालेलं आहे. आपण टाकतोय याच्यामध्ये आता लसूण.
त्याच्या आधी आपण टाकतोय टोमॅटो, कारण की टोमॅटो जे आहे विरघळायला थोडासा वेळ लागतो, त्यासाठी आपण टाकतोय टोमॅटो याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये टाकतोय लसूण. अरे थोडंसं जे आहे फ्राय करून घ्यायचं. आता टाकतोय मिरची, आलं लसूणचं पेस्ट, पुन्हा एकदा थोडंसं फ्राय करून घ्यायचं एकदम. त्याच्यानंतर आपण जे फ्राय केलेलं आहे गवार ते आपण टाकतो याच्यामध्ये कढईमध्ये. त्याला जे आहे व्यवस्थित आता पूर्ण फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ, कारण की आपण आधी ऑलरेडी टाकलेलं आहे मीठ याच्यामध्ये. कोथिंबीर, कारळाचं कूट आणि त्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट. तर आता हे सगळं जे आहे हे प्रॉपर मिक्स करून घ्यायला, पूर्ण प्रॉपर याला फ्राय करा आणि म्हणजे टोटल जेवढं पण आपण त्याच्यात ॲड केलेलं आहे सगळं ते मिक्स करून घ्या प्रॉपर. आणि त्याच्यानंतर आपण टाकतोय आता काळा मसाला किंवा गरम मसालाही म्हणतात त्याला, एक ते दीड चम्मच. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा मिरची, बस. खोबऱ्याचं बारीक किसलेलं पावडर आहे, त्याच्यामुळे अजून छान टेस्ट लागते. हे तुम्ही वेगळं आहे, हे तुम्ही ट्राय करू शकता जेव्हा तुम्ही गवाराची भाजी कराल तेव्हा. आता जे आहे ऑलमोस्ट सगळे मसाले जे आहेत आपले मिक्स झालेले आहेत त्याच्यामध्ये. अशा इधर तुम्ही काय करायचं आहे, याला थोडंसं झाकून ठेवा किंवा याला कोमट पाणी याच्यात ॲड करतोय आपण आता. कोमट पाणी ॲड केलं आहे का तर आपण याला आपल्याला शिजवायचं आहे व्यवस्थित, त्याच्यामुळे आपण कोमट पाणी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे.
आणि अशा प्रकारे ऑलमोस्ट पाच ते सात मिनटं जे आहे याला झाकण लावून प्रॉपर ठेवून द्या. पाच ते सात मिनटानंतर तुमची भाजी जी आहे एकदम रेडी होईल.
एकदा आपण जे आहे थोडंसं
भाजी जी आहे याचं झाकण काढून बघू. हो हो छान मस्त तेल सुटलेलं आहे याच्यामध्ये आणि मस्त भाजी एकदम आहे जी शिजलेली आहे. तर आपण आता याला गॅसला जे आहे बंद करू आपण आणि आपण एका आता प्लेटिंग स्टार्ट करू. तर अशा प्रकारे आपली जी gawar chi bhaji आहे मस्त छान रेडी झालेली आहे, मस्त शिजलेली आहे याच्यात आणि प्लस आपण घेतलेला आहे पोळी आणि भाजी. चला तर आपण आता जेवायला स्टार्ट करूया. तर हा व्हिडिओ आपण इथेच संपू. जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आम्हाला सपोर्ट करा. Thank you so much. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.